M K's Anything and Everything.
Deulgaon Raja हे बुलढाणा जिल्ह्यातील एक तालुक्याचे शहर आहे. देऊळगाव राजा जरी विदर्भात असले तरी विदर्भ व मराठवाड्याच्या बॉर्डरवर आहे. हे तीर्थक्षेत्र जालनापासून फक्त पंचवीस किलोमीटरवर तर औरंगाबादपासून एकशे दहा किलोमीटरवर वसलेले आहे. तसेच बुलढाणा शहरापासून ऐंशी किलोमीटर अंतरावर तर सिंदखेड राजापासून केवळ पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. स्वराज्य संस्थापक शिवाजी महाराज यांचे आजोबा राजे लखोजीराव जाधव यांच्या वतनदारीतील हे एक महत्त्वाचे गाव होते. इतिहासाशी आपले नाते सांगत जाधवांची किल्लेवजा गढी व या गावास असलेला कोट आपली काही अवशेष सांभाळत आजही ताठमानेने उभा आहे. देऊळगाव राजा कोटाचे अवशेष म्हणजे याच्या तटबंदीत शिल्लक असलेले दोन दरवाजे. यातील एक दरवाजा गावाच्या टोकाला दक्षिण दिशेला असून या दरवाजाच्या आतील बाजूस वीर हनुमान मंदिर आहे, तर दुसरा दरवाजा गावाच्या उत्तर बाजूस सराफा बाजाराजवळ आहे. याशिवाय तिसरा दरवाजा आपल्याला बालाजी मंदिर परिसरात पाहावयास मिळतो. हा दरवाजा घडीव दगडाने बांधलेला असून दरवाजाच्या वरील भागात कोरीवकाम केलेले नगारखाना आहे. दरवाजाची लाकडी दारे व त्यातील दिंडी दरवाजा आजही शिल्लक असून या दरवाजावर कोणतीही संरक्षण व्यवस्था दिसून येत नाही. मंदिराला लागूनच एक सुंदरशी पण वेगळ्याच धाटणीची पुष्करणी किंवा विहीर आहे. घडीव दगडात बांधलेली ही पुष्करणी चारही बाजूंनी बंदिस्त असून आत उतरण्यासाठी दोन बाजूंना तटभिंतीत पायऱ्या आहेत. जवळपास चाळीस फूट खोल असलेल्या या पुष्करणीत खाली तीस फुटावर एका बाजूला ओवऱ्या आहेत. नेहमी पाण्यात येणाऱ्या पुष्करणीहून वेगळी असलेली ही पुष्करणी आवर्जून पाहावी अशीच आहे. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडचे जाधव घराणे प्राचीन आहे. निजामशाही व आदिलशाही काळात स्वतःच्या कर्तृत्वावर व पराक्रमावर काही मराठा घराणी उदयास आली. त्यात सिंदखेडकर जाधव हे एक प्रमुख घराणे होते. लखुजी जाधवांना पंधराशे शहात्तरला सिंदखेडची देशमुखी मिळाली व सिंदखेडच्या भरभराटीला सुरुवात झाली. शिवाजी महाराजांची आई जिजाबाई ही लखुजी जाधवरावांची कन्या होती. राजे लखोजीराव यांचे नातू राव जगदेवराव जाधव यांनी सोळाशे नव्वद दरम्यान आपला कारभार सिंदखेड राजा येथून देऊळगाव राजा येथे हलवल्याने देऊळगाव राजाचे महत्त्व वाढीस लागले. त्यांनी इसवी सन सोळाशे ब्याण्णव साली देऊळगाव राजा येथे श्री व्यंकटेशाची मूर्ती स्थापन करून मंदिर बांधले. त्यावेळेसपासून आजपर्यंत केवळ जाधव वंशजांना बालाजी मंदिराच्या गाभाऱ्यात लग्न लावण्याचा मान आहे.
असे म्हणतात, प्राचीन काळी श्री बालाजीच्या दर्शनाला तिरुपतीला जाणे भक्तांना कठीण व दुर्लभ होते. त्यामुळे भक्तांना दर्शन घेणे सुलभ होण्यासाठी श्री बालाजी देऊळगावला प्रगट झाले. आज देऊळगाव राजाचे श्री बालाजी मंदिर प्रती तिरुपती म्हणून सुप्रसिद्ध आहे. भक्तांनी तिरुपतीच्या बालाजीला केलेला नवस तिरुपतीला जाऊन फेडणे अशक्य असल्यास तो नवस देऊळगाव राजाच्या बालाजीला येऊन फेडता येतो. परंतु येथे केलेला नवस तिरुपतीला जाऊन फेडता येत नाही, तो येथेच फेडावा लागतो. देऊळगाव राजा येथील बालाजी मंदिर श्री लक्ष्मी व्यंकटेशाला समर्पित आहे. देऊळगाव राजाचा श्री बालाजी हा तिरुपती बालाजीचा अवतार मानला जातो. भगवान श्री व्यंकटेश, देवी लक्ष्मी आणि देवी पद्मावती यांच्या मूर्ती पंचधातूपासून बनवलेल्या आहेत. साधारणतः श्री बालाजीच्या मूर्ती भव्य, दिव्य व विशाल असतात. पण येथील बालाजीच्या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे ही मूर्ती अतिशय सूक्ष्म व लहान आहे. लहान म्हणजे अगदी आपल्या हाताच्या बोटा एवढी लहान आहे. असे म्हणतात, राजे जाधवांना ही स्वयंभू मूर्ती मिळाली. त्यांनी मंदिराचे निर्माण केले. मंदिराच्या सभोवतालचा परिसर बालजाई फरास म्हणून ओळखला जातो.
Welcome to my channel, M K's Anything and Everything. Please subscribe, like and share the video. Click bell icon.
दरवर्षी ऑक्टोबर महिन्यात म्हणजे नवरात्रात श्री बालाजी महाराज यात्रा हा स्थानिक उत्सव साजरा केला जातो. विदर्भ, मराठवाडा आणि देशभरातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या श्री बालाजी महाराजांचा यात्रोत्सव अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून म्हणजे नवरात्रीच्या घटस्थापनेपासून ते अश्विन वद्य चतुर्थीपर्यंत साजरा केला जातो. अश्विन शुद्ध प्रतिपदा म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी श्रींचे रत्नजडित सर्व अलंकार, चांदीची भांडी इत्यादी उजळून काढून उत्सव निर्विघ्न पार पडावा यासाठी अनुष्ठान बसवले जाते. त्यानंतर रोज सकाळी सहा वाजता महाकाकड आरती हो करतात.
अश्विन शुद्ध नवमीला यात्रेचे प्रमुख आकर्षण लाटा मंडपोत्सव असतो. भगवान बालाजीच्या मंदिरासमोर लाटा नावाच्या एकवीस लाकडी खांबाच्या सहाय्याने बेचाळीस मंडप उभारले जातात. हे लाकडी खांब म्हणजे लाटा सागवान लाकडापासून बनवलेले आहेत आणि प्रत्येक खांबाची किंवा लाटाची उंची तीस फूट आणि व्यास एक फूट आहे. या ऐतिहासिक व पारंपरिक उत्सवातील एक महत्त्वपूर्ण विधी म्हणजे लाटा मंडप उभारणी. मंदिरातील घंटानाद व प्रवेशद्वारावरील नगाऱ्यांचा गजर आणि फरसावरील भाविकांनी मंत्रमुग्ध होऊन केलेल्या गोविंदा रे गोविंदा, गोविंदा रे गोविंदा या जयघोषात हजारो भाविक लक्ष्मीरमण गोविंदा, लक्ष्मीरमण गोविंदा अशी गर्जना करीत बालाजी मंदिरासमोर असलेल्या दगडी फरशावर लाटा मंडपाची उभारणी करतात. महाद्वार वेशीलगत असलेल्या हनुमानाची प्राचीन दगडी मूर्ती व संस्थानसमोरील गरुडाच्या दगडी मूर्तीला दोर बांधून अखंड दोरीत बेचाळीस मंडप व एकवीस सागवानी लाटावर गुंफून लाटा मंडप उभारतात. त्याच वेळेस लाटावर होणारा नारळांचा वर्षाव आणि श्रींचा प्रसाद म्हणून श्रीफळ प्राप्त करण्यासाठी तुटून पडलेले भाविक नामस्मरणाचा जयघोष एक वेगळेच मंत्रमुग्ध व भक्तिरसपूर्ण असे वातावरण निर्माण करते. या सर्व धार्मिक उत्सवात सर्व धर्म समभाव पाहावयास मिळतो. सर्व धर्माच्या समाज बांधवांना वहिवाटीनुसार मान दिला जातो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे अश्विन शुद्ध दशमीला म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी सकाळी काकड आरती, घटस्थापना, नित्य आन्हिक, महाआरती करून संध्याकाळी पुष्पपूजा आणि शेजारती करून मंदिराचे पुजारी स्वयंभू श्रीची मूर्ती विविध रत्नजडित अलंकारासहित पालखीमध्ये बसवतात. रात्री अकरा वाजता श्री बालाजी महाराज सीमोल्लंघनासाठी निघतात. दक्षिण दिशेला असलेल्या आमना नदीमध्ये बैठकीवर महाराजांची पालखी ठेवली जाते. पालखी नदीत गेल्यानंतर गिरीचा बालाजी देऊळगावच्या बालाजीच्या भेटीसाठी येतात अशी भक्तांची श्रद्धा आहे. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सातच्या सुमारास पालखी मंदिरात येते. सुवासिनी श्रींची नजर काढतात आणि नंतर देव पश्चिमाभिमुख भक्तांच्या दर्शनासाठी मखरामध्ये बसतात. पुढचे आठ दिवस आठ मानाचे अभिषेक होऊन रात्री महापंगत होते. अश्विन मध्य चतुर्थीला सकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ललित उत्सवाला सुरुवात होते. सकाळी चार वाजता कृष्णजन्म, कृष्णाच्या बाललीला, गोपाळकाला करून ठीक पावणे सहा वाजता दहीहंडी फुटते. त्याच क्षणी एकवीस लाटा आणि बेचाळीस मंडप मंदिराच्या दिशेने पडतात. आतमध्ये असलेले श्रीचे पश्चिमाभिमुख सिंहासन हे पूर्ववत उत्तराभिमुख होऊन भगवंत पूर्वीच्या जागी विराजमान होतात. या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या ठिकाणी पण एकाच वेळेस होतात.
मंदिराच्या समोर असलेले लाटा आणि मंडप यांचे एकत्रित विसर्जन होते, त्याला ललित असे म्हणतात. या ललित सोहळ्यादरम्यान तीस फूट उंचीच्या लाटा मंदिरावर पडतात, पण आजपर्यंत एकाही भक्ताला किरकोळ सुद्धा दुखापत झाली नाही. प्रत्येक भाविकाला कुठलाही भेद न करता बुंदीच्या लाडवाचे प्रसाद वाटप करतात. भाविकही मोठ्या श्रद्धेने देवाला कानगी म्हणजेच देवाच्या हुंडीत देणगी अर्पण करतात. मित्रांनो, देऊळगाव राजा येथील हा उत्सव फारच आगळा वेगळा आणि अचंबित करणारा आहे. आशा आहे आपल्या सर्वांना आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा. आपला अभिप्राय, मते जरूर जरूर कॉमेंटमध्ये नमूद करा. आपल्या सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. भेटूयात लवकरच.